Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
शहापूर मराठी रिक्षा चालकाला मारहाण प्रकरणी मनसेकडून पोलिसांना निवेदन, आरोपींवर कठोर कारवाईची मागणी. शहापूर शहरातील पटेल किराणा येथील काही कामगारांनी आज सकाळी आसनगाव येथील एका मराठी रिक्षा चालकाला किरकोळ कारणावरून मारहाण केली. या घटनेनंतर परिसरात संतापाचे वातावरण पसरले असून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने शहापूर पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आले. मनसेच्या वतीने सादर करण्यात आलेल्या निवेदनात मराठी माणसावर झालेल्या हल्ल्याचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आलाय. तसेच सदर आरोपीवर कठोर कारवाई करण्यात यावी आणि शहापूरमधील सर्व दुकानांमध्ये काम करणाऱ्या परप्रांतीय कामगारांची माहिती पोलिसांकडे जमा करावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी मनसे ठाणे जिल्हा सचिव राकेशजी वारघडे, विद्यार्थी सेना तालुका अध्यक्ष विक्रांत मांझे, कौस्तुभ लिमये, हर्षचंद्र खांडवी, शशी पुर्भे, शहर अध्यक्ष विनोद पाठारी, उपशहर अध्यक्ष किशोर गरुडकर, उपशहर अध्यक्ष सोमनाथ शिंदे यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. या प्रकरणी पोलीस निरीक्षक ढगे साहेब यांना निवेदन देण्यात आले असून नागरिकांमध्ये घटनेबद्दल चिंता व्यक्त होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सगीर शेख, खर्डी, शहापूर.
आज शहापूर शहरात एका परप्रांतीय कामगारांनी इथल्या स्थानिक मराठी माणसावर हात उचलला आणि त्याला गंभीर अशी दुखापत झाली. या घटनेचा महाराष्ट्र नवनिर्माण शहापूर तालुक्याच्या वतीने तीव्र निषेध करतो आणि या घटनेच्या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहापूर शहराध्यक्ष उन्मेष पठारी यांच्या पत्राद्वारे या परप्रांतीय कामगारांची नोंदणी करण्याचं आवाहन पक्षातर्फे करण्यात आहे आणि जे काही कामगारांनी या स्थानिक माणसाला, मराठी माणसाला मारलंय त्याच्यावर तर कठोर अशी कारवाई करण्याची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे करण्यात आली. भविष्यात मराठी माणसाच्या विरोधात कोणीही, कुठल्याही कामगारांनी, कुठल्याही परप्रांतीयांनी जर काही दगाफटका करण्याचा किंवा मुजोरी करण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पद्धतीने उत्तर देईल असं महाराष्ट्र नवनिर्माण सेने शहापूर तालुक्याच्या वतीने मी आवाहन करतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.